मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण कुरकुरीत अशी चकली बनवणार आहे. सर्व चकल्या एकसारख्या झाल्या त्या आपल्या, अजिबात तेलकट झाल्या नाही त्या, का वातट नाही काय नाही. बघा, तुम्हाला बघूनच वाटत असेल ही चकली कशी झाली, खूप टेस्टी झाली, दिसायला पण खूप सुंदर आणि चवीला पण खूप टेस्टी. बघा कुरकुरीत झाले. एक चकली मोडून दाखवली तुम्हाला, किती कुरकुरीत झाले आणि आतून किती पोकळ आहे बघा. चकली तोडली तर आतून किती पोकळ दिसते आणि चकली खाताना पण अगदीच कुरकुरीत लागते. चकली संपोस तर ही कुरकुरीत चकली राहते, अजिबात वातट होत नाही का कडक होत नाही, खूप टेस्टी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं एक वाटी मी फुटाणे घेतलं तर वाटीला पण कमीच आहे, एक वाटी फवं घेतलं तर आपण दोन वाटी तांदळाचं पीठ घेणार आहे. असं फुटाणं घ्यायचं, याची वरली साल काढून घ्यायची, एखादी साल राहिली तर चालेल, आपण चाळणीने चाळून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यात आपण फवं घालूया आणि बारीक करून घेऊया. आता पीठ चाळायला चाळणीनेच आपण चाळून घेणार आहे. आता फुटाणं बारीक करून घेऊया. आज आपण डाळीच्या पिठाचा वापर करत नाही, चण्याच्या डाळीचा आज फुटाणा वापरतोय आपण. आता फुटाणं चाळून घेऊया, त्याचं काही साल राहिले तर निघते चाळणीमध्ये. आता दोन वाटी आपण तांदळाचं पीठ घालतोय. मोठा एक चमचा भरून आपण ओवा घेतलाय. ओवा भरपूर घालायचा, हातावर चोळून घालायचा, ओव्यामुळे आपल्या चकलीला जास्त टेस्ट येते. तीळ घातले मी मोठं दोन चमचे, एक मोठा चमचा मी लाल तिखट घेतले, एक थोडीशी मी बिडगी पावडर घेतले कलरसाठी, एक मोठा चमचा धना घालूया, धना पावडर, एक चमचा जिरा पावडर घालूया, थोडीशी हळद घालूया आपण आणि चवीपुरतं मीठ घालूया. सर्व आपला मसाला आपण चक पिठाला चोळून घेऊया. आता मिक्स करून घ्यायचं, एकाच जागेला असं राहायला नको, सगळीकडे असं पिठाला चोळून घेऊया मसाला. आता चांगलं दोन चमचे मी कडकडीत तेल गरम केलं आहे, ते तेल घालूया आपण आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचं, हाताने घ्यायचं ना अजिबात, आपल्या हाताला चटका बसेल. सर्व पिठाला असं चोळून घ्यायचं नंतर थंड झाल्यावर. आणि मी कोमट पाणी करून घेतलं आहे, ती घातलं आहे मी आणि चमच्यानं मिक्स करून घ्यायचं, पाणी पण गरम असतं. शिस्तात आपण असं मिक्स करून घ्यायचं. कोमट पाण्यातच आपण पीठ मळून घेणार आहे, म्हणजे जास्त थंड पाणी नाही वापरायचं. थोडं थोडं पाण्याचा शितडा मारून आपण पीठ चांगलं मळून घ्यायचं, घट्ट गोळा, सैल अजिबात नाही मळायचं. लागलंच तर पुन्हा थोडंसं सैल करू शकतो आपण.
अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतलं आहे बघा. आणि पिठाची चव घेऊन थोडीशी बघायची, मीठ कमी असलं तर आपण अजून नंतर आपण घालू शकतो, पण जास्त झालं तर काढता येत नाही. आता मी साचा घेतला आहे, साच्यामध्ये तेल लावून घेऊया आणि चकलीचा साचा मी वापरला आहे आता. आता असा पिठाचा गोळा घ्यायचा लांबता बनवून, जेवढा बसतो तेवढा आपण पिठाचा गोळा असा लांबता बनवून घ्यायचा आणि शेवग्यामध्ये सोडायचा असा आणि प्रेस थोडंसं दाबून घ्यायचं आणि झाकण फिट बसवून घ्यायचं. आता आपण चकली पाडून घेणार आहे असं ताटावर. तुम्ही प्लेटवर पण पाडू शकताय, पेपरवर. हिला किती चिकट पण आलाय बघा. आपण शेवगा किती वरतून धरलाय तरी आपली शेव कशी लांबती येते बघा खाली. आपण का चण्या डाळीचं पीठ वापरून आपण फुटाणा वापरलंय तरी पण ह्याला चिकट पण आहे. तर का तर आपण गरम पाणी करून मळलेलं पीठ आहे. असं चकलीचे येडं पाडून घ्यायचं आपण. तर अशा पद्धतीने मी आता चकल्या पाडून घेते. दुसऱ्या ताटावर मी पाडून घेते आता. एक ताट पूर्ण झालं. कढई ठेवले मी तेल गरम करायला गॅसवर. आता आपण अशी उलटण्यावर चकली घ्यायची. आपण हाताने सोडलं तर आपल्या हाताला पोळं, म्हणून उलटण्यावर घेऊन आपण एक एक चकली सोडून घेऊयात तेलामध्ये अशा पद्धतीने. आणि लगेच पलटी करायची, एक मिनिटभरान पलटी करायची. चांगली खालची बाजू आपली तळून निघली पाहिजे. फुलवार तर पलटी करून घ्यायची. एकावर एक चिकटले तर परत पलटी केल्यावर निघते चकली, सुटते तेलामध्ये बघा. आलटून पलटून नंतर घ्यायची आपण चकल्या ह्या, आणि दोन्ही बाजूने सारख्या सेम आपल्या तळून निघते त्या चकल्या. आता बघा बबल थोडं थोडं कमी यायला लागले. तर बबल कमी असतो तर आपण चकली तळून घ्यायची आणि काढून घ्यायची अशा पद्धतीने. आता दुसरी बॅच टाकूया आपण, तशाच पद्धतीने आपण सोडणार आहे.
थोडा टाईम लागतो चकली तळायला, पण खूप टेस्टी होते त्या आणि कुरकुरीत होते त्या. बघा, अशा पद्धतीने आपण काढून घेणार आहे. सर्व चकली मी अशा पद्धतीने तळून घेतल्या त्या. राहिलेल्या पण तळते बघा. एकसारखी चकली राहिले झाले आणि कुरकुरीत झाले बघा, आणि एकसारखा ह्याचा आकार आलेला आहे. तुम्ही पण नक्की करून बघा फुटाण्याची चकली. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. रेसिपी आवडल्या धन्यवाद. Bye bye.